आत्मा मालिक संकुलातील विद्यार्थ्यांनी घेतला देवगड दर्शन क्षेत्रभेटीचा आनंद. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या आशीर्वादानं 150 विद्यार्थ्यांसह रविवारी 24 डिसेंबर रोजी विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटीसाठी नेण्यात आलंय. देवगड हे नेवाशापासून 14 किलोमीटर अंतरावरील मुरमे गावाजवळ उंच ठिकाणी वसलेलं देवस्थान आहे. सदर देवस्थान परमपूज्य श्री किसनगिरीजी महाराज यांनी स्थापन केलं, तर या क्षेत्राचा विकास आदरणीय श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी केला. सदर तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दर्शनाचा लाभ घेतला. देवगड मंदिराची वास्तू अत्यंत देखणी असून भव्य असं प्रवेशद्वार भाविकांचं लक्ष वेधून घेत आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आत्मा मालिक माऊलींच्या संदेशाप्रमाणे सामूहिक ध्यान केलं आहे. परिसर व परिसरातील भाविक भक्तांना ध्यानाचं महत्त्व देखील विद्यार्थ्यांनी पटवून दिलं आहे. विद्यार्थ्यांची ध्यानस्थ अवस्था आणि शिस्त पाहून परिसरातील भाविक भक्त मंत्रमुग्ध झाले आणि त्यांनी विद्यार्थ्यांचं खूप कौतुक केलं आहे. मंदिराच्या मागील बाजूस प्रवरा नदी वाहते. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी नौकानयनाचा आनंद घेतला आहे. क्षेत्रभेटीचे दुसरे ठिकाण म्हणजे नेवासा आणि नेवासा गावातील करवीरेश्वराच्या देवळात राहून संत ज्ञानेश्वरांनी इसवी सनाच्या 13व्या शतकामध्ये भावार्थ दीपिका हा भगवद्गीतेचं मराठीत निरूपण करणारा ओवीबद्ध ग्रंथ लिहिला. या ग्रंथालाच आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. या ठिकाणच्या सर्व वास्तूंची पाहणी विद्यार्थ्यांनी केली आहे. तसेच ऐतिहासिक उत्खननातील सापडलेली हत्यारे व साधने याचं देखील महत्त्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पटवून दिलं आहे. या सहलीसाठी प्राचार्य श्रीमान माणिकरावजी जाधव सर आणि विभाग प्रमुख कुरे सर यांचं मार्गदर्शन लाभलंय. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.